जी समीकरणे बदलली मध्यंतरी, अजित पवार गट महायुतीमध्ये आला, त्यानंतर अनेकांना संधी देखील आता मिळत नाहीये, तर तुम्हाला देखील आता कोपरगावात संधी मिळत नाही, तर आता तुम्ही आघाडीतल्या कोणत्या पक्षाकडे ऍप्लिकेशन केलं?
नाही, अजून काही आम्ही जॉब ॲप्लिकेशन तुम्ही जर म्हणत असाल तर तसं काही नाही. राजकीय निर्णय हा एकाने घेऊन चालत नाही, त्याच्या मागचा हेतू स्पष्ट असावा लागतो. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांशी आमच्या चर्चा चालू आहे. निश्चितपणाने योग्य वेळी योग्य तो टायमिंग राजकारणामध्ये महत्त्वाचा असतो, तो टायमिंग साधून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ, एवढं मात्र निश्चित.
मात्र निवडणूक लढवण्यावर तुम्ही ठाम आहात का आणि निवडणूक लढवणार?
7 तारखेला मेळावा आहे.
निश्चितपणाने निवडणूक लढवण्यासाठी कार्यकर्ते आग्रही आहे. मोठ्या प्रमाणामध्ये 5 वर्षामध्ये नैराश्य या ठिकाणी तालुक्यामध्ये झालेली आहे. 3500-3600 कोटीचे बोर्ड या ठिकाणी लागलेले आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र कुठलाही विकास त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बगलबच्चांच्या व्यतिरिक्त कुठेही विकास या ठिकाणी दिसून येत नाही आणि अक्षरशः भकास हा तालुका त्यांनी केलेला आहे.
7 तारखेला पुण्याला मेळावा आहे, तुम्ही त्या मेळाव्याला जाणार आहात?
नाही, मला कल्पना नाही कुठला मेळावा.
तुमचे आता जे कार्यक्रम या तालुक्यामध्ये होत आहे, तर तिथे बॅनरवरती आता कुठेतरी भाजप किंवा हे सगळे कुणी दिसत नाही, कुठेतरी दूर जात आहे त्याच्यापासून.
नाही, हा सामाजिक उपक्रम आहे, सामाजिक कार्यक्रम होता, तर स्वाभाविकदृष्ट्या संजीवनी युवा प्रतिष्ठान ही एक NGO आहे, ही कुठलीही राजकीय आघाडी नसून याच्या माध्यमातून आम्ही सर्वपक्षीय लोकांना एकत्रित करून सामाजिक कार्यक्रम घेत असतो. त्याच्यामुळे याच्यात कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांचा फोटो नाही.
मध्यंतरीच्या काळात हर्षवर्धन पाटील आणि तुम्ही सोबतच पवार साहेबांना भेटला होता, तर हर्षवर्धन पाटील गेले तिकडे तुमचं?
हर्षवर्धन पाटील आणि मी दोघंही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे स्वर्गीय आमच्या आजोबा कोल्हे साहेबांनी स्थापन करण्यामध्ये योगदान होतं, संस्थापक होते. त्या संस्थेच्या मीटिंगमध्ये मी, हर्षवर्धन पाटील, शरद पवार साहेब आम्ही सर्वच त्या मीटिंगला होतो आणि स्वाभाविक त्या मीटिंगमध्ये आमची भेट होऊन सहकारावर आणि इतर असलेले शेती कृषी विषयांवर चर्चा झाली, परंतु कुठलीही राजकीय चर्चा त्यावेळेस आम्ही केलेली नाही.
मात्र आता ते तुम्ही पुढे जा मी आलोच असं काही झालं का?
नाही, असं काही कल्पना नाही. हर्षवर्धन पाटील आणि मी वेगवेगळ्या संस्थेवर, साखर संघ असेल, VSI असेल, आम्ही काम करतो, परंतु काही दिवसांपासून त्यांच्या मनामध्ये एक खतखत होती आणि ती कालच्या निर्णयातून त्यांनी बोलून दाखवली.
तुमची चर्चा तशी झाली का?
तुमच्याही मनात खतखत आहे का?
निश्चितपणाने आमच्या मनामध्ये खतखत ही विद्यमान आमदारांच्या बाबतीत आहे की त्यांनी विकास कामं या ठिकाणी केलेले नाही, आमचं हक्काचं पाणी या ठिकाणी गेलेलं आहे आणि या सगळ्या प्रश्नांमुळं कोपरगाव कुठंतरी अधोगतीला जात आहे का काय अशी शंका आम्हाला निर्माण होते आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर आम्हाला त्यांच्या बाबतीत निश्चितपणाने आमचा विरोध राहील.